आज आम्ही इथे क कलेक्टर ऑफिसमध्ये, कारण की या जिल्ह्याची डी पी टी सी होती, तिथे आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. विशेष म्हणजे आमच्या वार्डा वार्ड नंबर सतरा आणि अठरा आणि आठ या या वार्डातून मधात कॅनल आहे आणि तो कॅनल पूर्ण भरलेला असल्यामुळे त्याच्या पूर्ण पाणी, पाऊस आला की पूर्ण लोकांच्या घरात पाणी जाते आणि तिथे मिडल क्लास गरीब लोकं राहतात. अनेक वेळा त्यांचं नुकसान झालेलं आहे. दहा दिवस अगोदर पाऊस आला होता, त्यांच्या घरात पाणी गेलं, आतापर्यंत त्याचा पंचनामा झाला नाही. जेव्हा आम्हाला माहीत पडलं की आज डी पी टी सी आहे, आम्हाला असं वाटलं होतं की पालकमंत्री इथे असणार, त्यांना आम्ही आमचे जे प्रॉब्लेम आहे त्यांना आम्ही सांगणार आहे. ते पालकमंत्री इथे नव्हते, कारण की मागील सहा सात महिन्यापासून इथे पालकमंत्री पालकमंत्री नाही आहेत. त्यासाठी आमचा ठिय्या आंदोलन चालू होता आणि मला असं वाटते की पालकमंत्री महोदय यांनी यायला पाहिजे होतं. त्यांना मला असं वाटतं की करोना काळ आहे, त्यांना असं वाटत असणार, त्यामुळे त्यांनी हे ऑफलाईन त्यांनी ऑनलाईन त्यांनी मिटिंग घेतलेली आहे. बाकी सर्व पदाधिकारी आहेत, फक्त पालकमंत्री गायब आहेत. लोकांचा प्रश्न आहे की आमचा पालकमंत्री कुठे आहे, आमचा प्रश्न आहे की आमचा पालकमंत्री कुठे आहे, हा जिल्हा वाऱ्यावर आहे का? विशेष म्हणजे दोन दिवस अगोदर या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत अमोल मिटकरी, त्यांनी पण उल्लेख केला की हे या राज्याचे चार मंत्री महोदय, त्यामध्ये आमचे विखे पाटील आहेत, हे निष्क्रिय आहेत. याचा अर्थ की सत्ताधारीचा सत्ताधारी जे आहेत आमदार, त्यांचा पण विश्वास नाही आहे त्यांच्यावर की हे सक्रिय आहेत की निष्क्रिय आहेत. यामुळे आमचं मागणी आहे की पालकमंत्री महोदय, तुम्हाला जमत नसणार तर तुम्ही राजीनामा द्या आणि दुसरा कोणीतरी पालकमंत्री द्या जो चोवीस तास आमच्या इथे आमचे जे प्रश्न आहेत ते उचला पाहिजे.